नमस्कार बालमित्रांनो, सहज शिकूया या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीचा सातवा पाठ राधाचे कुटुंब हा पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जे घंटीचं बटन असते त्याला ऑन करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत जातील. तर चला तर पाहूया मग राधाचे कुटुंब. हे राधाचे कुटुंब आहे. या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे पहा. या चित्रामध्ये एका राधा नावाच्या मुलीचे कुटुंब आहे. म्हणजे या कुटुंबामध्ये आजी, आजोबा, आई, बाबा, काका, काकू, बहीण, एक छोटासा कुत्रा म्हणजे डॉगी दिसत आहे. आता हे दुसरे चित्र पहा. राधाच्या कुटुंबातील सर्वजण एकत्र बसून जेवण करतात. या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे? तर राधाच्या जे कुटुंब आहे राधाचे, त्या कुटुंबामध्ये सर्वजण एकत्र बसून जेवण करताना दिसत आहेत. तुम्ही पण जेवण करताना सर्वजण एकत्र बसून? तर बघा, या चित्रामध्ये आई, बाबा, काका, काकू, आजी, आजोबा, एक छोटंसं बाळ, हे सर्वजण काय करत आहे? एकत्र बसून खाली जमिनीवर फरशीवर स्वयंपाकघरामध्ये बसून जेवण करत आहेत असे या चित्रामध्ये दिसत आहे. आता पहा, या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे? राधाचे कुटुंब परसबागेत वेगवेगळी कामे करतात. राधा त्यांना कामात मदत करते. आता या चित्रामध्ये काय दिसत आहे? घराच्या अंगणामध्ये जी परसबाग असते त्या परसबागामध्ये सगळेजण म्हणजे कुटुंबातील सर्वजण काम करत आहेत, वेगवेगळी कामे करत आहेत. त्यामध्ये राधा सुद्धा त्यांना मदत करत आहे. शेजारी बघा, इथं पण ते कुत्रा आहे ना, जे मोती कुत्रा डॉगी, तो बसलेला आहे. एक जण झाडाला पाणी टाकत आहे, एक जण दुसरे झाडं लावत आहेत, एक जण झाडाचे काय करत आहेत, फळे तोडत आहेत. असे सर्वजण मिळून काय करत आहेत? बागेतील कामे करत आहेत. राधाच्या कुटुंबातील सर्वजण सुट्टीच्या दिवशी सहलीला जातात, सहलीमध्ये मज्जा करतात. आता या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे पहा. या चित्रामध्ये राधाचे जे कुटुंब आहे ते सर्वजण सहलीला बाहेरगावी गेलेले आहेत, म्हणजे बागेत गेलेले आहेत. तर हे काय करत आहे? सर्वजण मजा करत आहेत. कोणी बॉल खेळत आहेत, एक बाई छोट्या बाळाला पाण्यातील बदक दाखवत आहे, फोटो काढत आहेत, काही जण बसून जेवण करत आहेत. हे अशा प्रकारे बागेमध्ये सर्वजण काय करत आहेत? मज्जा करत आहेत. तुम्ही पण सहलीला जाता ना? छान, शाब्बास. सर्वजण सुट्टीच्या दिवसामध्ये बाहेरगावी जातात, सहलीला जातात. तर तुमच्या घरी कोण कोण व्यक्ती आहेत? तुमच्या घरामध्ये तुम्ही सर्वजण एकत्र कामे करता का?
तुम्ही आईला घरात मदत करता का, हे तुम्हाला सांगायचे आहे. तर समजला विद्यार्थी मित्रांनो हा धडा म्हणजे पाठ राधाचे कुटुंब. आता मला सांगा, तुमच्या कुटुंबामध्ये कोण कोण आहेत हे आपल्या मॅडमला किंवा सरांना तुम्हाला सांगायचे आहे. आणि सुट्टीच्या दिवसात तुम्ही कोठे फिरायला गेला होतात ते पण आपल्या मॅडमला आणि सरांना सांगायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.